सामाजिक बहुउद्देशीय सेवा संस्था संचलित आई वृद्धाश्रम, या वृद्धाश्रमाला 9 वर्षे पूर्ण झालेले आहेत. 10व्या वर्षात ते पदार्पण करतायत आणि ज्यांचं ज्यांचं योगदान मिळालं या वृद्धाश्रमासाठी त्या सर्व मान्यवरांना बोलवून ज्यांनी या वृद्धाश्रमामध्ये सेवा केली, या वृद्धाश्रमाला मदत केली, ताकद दिली आणि जे अतिशय सामाजिक सेवाभावाने काम करतात अशा लोकांना त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा इथे संपन्न होतोय. या समारंभाचे ज्यांनी दानत ज्यांची मोठी आहे, समाजामध्ये चांगल्या माणसांना मदत करण्याची भूमिका ज्यांनी घेतलेली आहे, स्वतः उद्योगपती असून पण समाजातल्या सर्व थरातल्या लोकांना मदत करण्याची भूमिका जे नेहमीच्या जिल्ह्यात गावात घेतात ते उद्योगपती विनोदभाऊ घोडावत यांच्या शुभ हस्ते पुरस्कार वितरण होणार आहेत. या कार्यक्रमासाठी आमच्या इथं उपस्थित असलेले आपले दीपक बियाणी साहेब, आपले या भागाचे लोकप्रिय पोलीस अधिकारी सत्यवान हाके साहेब, दगडू माने, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले या मंचावर बिपिन बियाणी साहेब, श्रीकांत शिंगाई, आमचे जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष, ज्यांनी असे अनेक कार्यक्रम केले, अनेक 30, 35, 40 वर्षामध्ये अनेक गरिबांना मदत केली, अनेक लोकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये या जयसिंगपूरमध्ये ज्यांनी काम केलं, चांगलं काम केलं, ते माजी नगराध्यक्ष शिवाजीराव कुंभार साहेब, त्यांचं फार मोठं योगदान या समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी त्यांनी अतिशय फार मोठं पण मदत केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या इथं उपस्थित रियाज अत्तार साहेब डॉक्टर, हे आमचे खास जवळचे मित्र आहेत, त्यांचे सगळे कुटुंब आमच्या जवळचे आहेत. विजय कोळी साहेब, त्याचबरोबर इथं रशीद बारगीर, डॉक्टर अनिल तकडे, माननीय श्री सतीश मलमे, सचिन डोगरे साहेब, त्याचबरोबर सुशील घाडगे पवार, श्रीकांत शिंगाई, संतोष, आपले डॉक्टर माने साहेब, प्रसाद माने, की ज्यांनी अतिशय शून्यातून विश्व निर्माण केलं म्हणता येत आपण, तसं ते डॉक्टर माने साहेबांनी अतिशय MD होऊन, MD medicine, समाजातल्या गरीब लोकांची सेवा करणं आणि समाजाच्या सातत्यानं किती लोकांना मदत केली, याच्यामध्ये सामान्य माणसाला मदत केली आणि सामान्य माणसासाठी कमी दरामध्ये ते औषध उपचार देतात. स्वतःचा दवाखाना त्यांनी उभा केलेला आहे. अतिशय मेरिटमध्ये येऊन ते डॉक्टर झालेले आहेत. आमचे इथे उपस्थित असलेले बरेचसे मान्यवर आहेत की त्यांची नावं अजून काय मला इथं संजय भोसले साहेब, उपाध्यक्ष परशुराम आयवाळे साहेब, सचिव माननीय सौ रेश्मा भोसले, सौ अनिता वाघमारे सदस्य, हेमा भोसले मॅडम, श्रीमती लक्ष्मी नायकेवडी, स्वरूप आदमाने, GS Satpute sir, आपले उपस्थित रोहित जाधव, रावसाहेब भोसले, प्रशांत कापसे, राजेंद्र प्रधान, त्याचबरोबर सती तानाजी सोनुले आणि उपस्थित सर्वच मान्यवर, आमच्या ॲडव्होकेट काय मॅडमचं नाव काय? लाडगे मॅडम, लाडगे मॅडमचं योगदान याच्यासाठी आनंद आई वृद्धाश्रमासाठी आहे. सर्व उपस्थित मान्यवर, उपस्थित सर्व पुरस्कार पुरस्कार ज्यांना मिळाला ते पुरस्कारर्थी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, मला अतिशय आनंद आहे. आई वृद्धाश्रम 9 वर्षापूर्वी ते आता सांगितलं त्यांनी वस्तुस्थिती आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची जागा नव्हती, पण एक तळमळ होती. आपल्या ज्या माता आहेत ज्यांचं कोण बघायला नाही, ज्यांची आर्थिक परिस्थिती गरिबीची आहे, जी मुलं ज्यांना बघत नाही, अशा लोकांना वृद्धाश्रमात आणून त्यांची सेवा करणं, ह्या सगळ्या मंडळींना हे सामाजिक सेवेचं त्यांनी व्रत घेतलेलंच आहे. पण त्यांच्याकडे काही नाही असं म्हणून नाही, पण आपली काही जनभावना, आपण काही समाजासाठी करू शकतो, आपण आपल्या लोकांचं दुःख दूर करू शकतो, ही जनभावना मनामध्ये घेऊन त्यांनी या वृद्धाश्रमाची स्थापना केली. 9 वर्षामध्ये अनेक प्रयत्न त्यांनी केले, अनेक अडचणी त्यांना निर्माण झाल्या, अनेक प्रश्नातून ते गेले, कारण त्यांची जिद्द होती आपल्या भागातल्या या जिल्ह्यातल्या जेवढ्या जेवढ्या वृद्ध आहेत, जेवढ्या जेवढ्या वृद्धांना त्यांना त्यांना आसरा नाही, की त्यांना अन्न मिळत नाही, त्यांची परिस्थिती फार गंभीर आहे, अशा सर्व लोकांना त्यांनी एकत्रित केलं आणि या वृद्धाश्रमामध्ये आज वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी गेले, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांकडून मदत घेतली, स्वतःचे काही खिशातले पैसे काढले आणि या वृद्धाश्रमामध्ये आज कायमपणे त्यांनी या वृद्धांना मदत केलेली आहे, सेवा केलेली आहे. ही फार मोठी सेवा आहे, फार मोठी. ही कोट्यावधी पैशापेक्षा समाजातल्या सामान्य माणसाला त्याला आश्रय देणं, त्याचं सुखदुःख विचारणं, त्याच्याबद्दलच्या आदराच्या भावना व्यक्त करणं. कारण काय आहे, आपण दररोज आता तुम्ही सोशल मीडियावर बघताय, आपल्या अनेक लोकांनी आईवडिलांना कशा कुणी रेल्वेत सोडलं, कुणी विमानतळावर सोडलं, कुणी कुठं सोडलं, त्या वृद्धांच्या व्यथा आपण ऐकतो, डोळ्यातनं पाणी येतं. कितीतरी असे लोक आहेत की ते क्रूर विचाराची माणसं आहेत की ज्यांनी आपल्या आईवडिलाकडे बघत नाही, आईवडिलांना मदत करत नाही, आईवडिलांना घरातनं बाहेर काढायचं. म्हणजे अशा पद्धतीची वाईट माणसं या समाजात अजून आहे. आणि त्या माणसांच्या त्यांच्या लोकांना जे क्रूर माणसं आहेत, त्यांचे जे आईवडील आहेत, त्यांचे जे वृद्ध लोक आहेत, त्यांना सांभाळायचं, त्यांच्यावर प्रेम करायचं, त्यांना मायेच्या ममतीत मदत करायचं काम हे वृद्धाश्रम करते.
आणि म्हणून अशी चांगलं काम करणारी संस्था आहे. या संस्थेला भक्कम आधार देण्याची गरज आहे, या संस्थेला ताकद देण्याची गरज आहे, जेणेकरून या भागातल्या सगळ्या वृद्धांना, जेवढे जेवढे सामान्य माणसं आहेत, जेवढे जेवढे त्यांना त्यांना मदत करण्याची गरज आहे, अशा लोकांना तिथं आल्यानंतर जे त्यांना आनंदाने जगता यावं, आनंदाने राहता यावं, त्यासाठी ही जी मंडळी काम करतायत, मला आमच्या विनोद भाऊंचं फार मोठं त्यांना धन्यवाद द्यावे लागतात. इमारत त्यांनी स्वतःची बांधली, त्या बांधण्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे. त्यांनी त्यांनी स्टील दिलं. वेगवेगळ्या माध्यमातून ज्या ज्या मंडळींनी, आमचे विनोद भाऊ तसे आहेतच, समाजातल्या सामान्य माणसाला जेवढं शक्य आहे, आपल्याकडे जेवढं शक्य आहे तेवढे त्यांचे विचार आहेत, त्यांनी त्याबद्दलचं त्यांनी ती प्रेम निर्माण केलेलं आहे. त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या कुटुंबांनी त्यांना ती जबाबदारी दिली आहे.